नमस्कार, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये कसलीही भाजलेली जखम असेल, जसं की गरम पाणी, गरम दूध किंवा गरम तेल किंवा गाडीचं सायलेन्सर किंवा अन्य कोणत्याही कारणाने जर आपल्याला भाजलं असेल तर त्यावर शंभर टक्के खात्रीशीर असा उपाय आपण घरच्या घरी कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या किचनमध्ये काम करत असताना गरम तेल किंवा गरम पाणी अचानक भाजतं किंवा कोणत्याही कारणाने आपल्याला भाजतं किंवा गाडीचा सायलेन्सर भाजतो. जर जखम छोटी असेल तर छोट्या मोठ्या उपायाने आपण बरी करू शकतो, त्याची जळजळ कमी होते. पण जर जास्त प्रमाणात भाजलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी मोठमोठे फोड येतात, फोड फुटून जखम होते. अशावेळी जखमेतून पाणी वाहू लागतं, जळजळ वाढते, जखमेभोवती सूज येते. अशावेळी ही औषधी खूपच रामबाण आहे, याने कसलीही भाजलेली जखम लगेच बरी होण्यास मदत होते. हा उपाय अगदी शंभर टक्के खात्रीशीर आहे. ही साल भाजलेल्या जखमेवर खूपच गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये या सालीचा भाजलेल्या जखमेला बरी करण्याचे अनेक गुण आहेत. ही चिंचेच्या जुन्या झाडाची साल आपण घेतलेली आहे. झाड हे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे असं असावं, अशा जुन्या झाडाची साल आपण घेतलेली आहे. अशा झाडाचा वरचा जो खवलासारखा सालीचा भाग असतो तो मी आणलेला आहे, कारण हा भाग चांगला सुकलेला असतो आणि आपल्याला सुकलेली साल हवी असते. तुम्ही बघू शकता मी ही साल आणलेली आहे. आता आपण हिला व्यवस्थित जाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही साल मी गॅसवर जाळून घेत आहे, तुम्ही चुलीवर देखील जाळून घेऊ शकता. अशा प्रकारे ही साल जाळून घ्यायची आहे व याला गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे व याचं भस्म तयार करायचं आहे. आता याला आपण व्यवस्थित वाटून घेणार आहोत व हे वाटलेलं मिश्रण चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. मी या चाळणीच्या साहाय्याने चाळून घेत आहे व पण तुम्ही होता होईल तेवढं बारीक वाटून याला वस्त्रगाळ करून घेऊ शकता, कारण याच्यामध्ये बारीक कण राहता कामा नये. अगदी मुलायम असं भस्म तयार झालं पाहिजे. आता याला आपल्याला जेवढं हवं तेवढं भस्म घेऊन त्याच्यामध्ये खोबरेल तेल टाकून पेस्ट तयार करायची आहे व ही पेस्ट जखमेवरती लावायची आहे. याने कसलीही झा भाजलेली जखम असेल तर पटकन बरी होण्यास मदत होते. लक्षात ठेवा, ही पेस्ट एकदम मुलायम असायला हवी, कारण आपल्याला भाजलेल्या जखमेवर त्याचे कण लागून इजा होऊ नये. तसेच ही पेस्ट आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून कितीही दिवस वापरू शकतो किंवा भस्म बनवून ठेवून आपल्याला हवे तेव्हा तेल मिसळून लावू शकतो. हे औषध भाजलेल्या जखमेवर खूपच खात्रीशीर आहे, याने तुमची कसलीही भाजलेली जखम बरी होण्यास मदत होते. तसेच हे औषध लावल्यास जखमामधून होणाऱ्या वेदना कमी होतात.
ही पेस्ट आपण जखमेवरती दिवसातून तीन वेळा लावायची आहे. याने सात ते आठ दिवसात तुमची कसलीही भाजलेली जखम असेल तर ती बरी होण्यास मदत होते. आजचा व्हिडिओ तो पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.